कालच्या सामन्यात भारतीय टीमने अद्भुत चमत्कार केला. चिंता वाटावी अशी भारताची स्थिती होती. ज्या वेळेला 24 चेंडूत 26 धावांची आवश्यकता होती तेव्हाच काही खेळाडूंनी चांगला खेळ दाखवला, त्यात आपल्याला यश आलं. जसप्रीत बुमराह, सूर्यकुमार यादव या सगळ्यांनी चांगला खेळ दाखवला. आपण T20 world cup विजयासाठी 100% खेळाडूचं कौतुक केलं पाहिजे. उत्तम शिक्षक मिळाला. राहुल द्रविडने योग्य मार्गदर्शन केलं, आत्मविश्वास वाढेल असा सल्ला दिला, त्यातच परिणाम समुदाय यशामध्ये झाला असं Sharad pawar म्हणाले. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जेडीयू टीडीपीचे खासदार नाराज आहेत असं म्हटलंय. त्यावर Sharad pawar म्हणाले की माझ्या ऐकण्यात आलेलं नाही. सध्या कुठल्याही खासदाराला निवडणूक नकोय, अशी काही गडबड झाली तर निवडणुकीला समोर जावं लागेल. नको रे बाबा निवडणूक अशी भावना आहे असं Sharad pawar म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीत हे आपलं लक्ष आहे असं Sharad pawar यांनी स्पष्ट केले. पिंपरी चिंचवडचे अजित पवार गटाचे काही नगरसेवक आपल्याला भेटून गेले. लोकसभा निवडणुकीनंतर काही दृष्टिकोन बदललाय असा प्रश्न पत्रकारांनी विचारला. लक्ष एकच आहे, उद्याची maharashtra विधानसभेची निवडणूक. या निवडणुकीत शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी congress पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एकत्र लढणार आहे असं Sharad pawar म्हणाले. Bureau report, news today 24, Ahmednagar.